ते ती चिकचट्टी दे आमच्याकडे आधी. ते ते हा चिठ्ठी. Candle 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 candle
ही बोलते, मला बोलायला लावलं.
कॅन्डल बोलते.
नमस्कार, मी निकिता, मराठी मनोरंजन विश्वमध्ये तुमचं स्वागत करते आणि आता मी आली आहे झी मराठीवरील kamali या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासमोर बघा कोण आहेत, kamali मालिकेतील कलाकार आहेत सगळे. कसे आहात तुम्ही?
मस्त, तुम्ही कसे आहात?
कसं शूट सुरू आहे तुमचं?
धमाल, मज्जा येते.
कंटाळा आलाय?
अजिबात नाही, कधीच नाही येत आम्हाला कंटाळा.
सो तुमच्या सिरियलमध्ये एक वेगळा ट्रॅक सुरू आहे, तो म्हणजे कॉलेजचं इलेक्शन, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अ, हो, अति अटी तटीचा सामना तुम्हाला बघायला मिळतोय आणि त्यात कमळीला अ, पोलीस घेऊन जातात.
अटीतटीचा सामना बघायला मिळतोय आम्हाला.
ते का घेऊन जातात, तिला का जेलमध्ये टाकले, हे सगळं हा पण बाहेर येते की नाही ते पण
आणि मग ती का बाहेर येते हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल शो मध्ये.
येते की नाही
ते पण एक गूढ आहे.
हा, म्हणजे आता बाहेरच आहेस ती म्हणजे.
हा, म्हणजे आता कसं आहे ते तुम्हाला कळेल, त्यासाठी तुम्हाला बघावं लागेल आमचे सगळे एपिसोड.
निंगी, तू काय सांगशील?
जेलमधून मी तर खूप मार खाल्लेला आहे. एक एक सेकंड, मी खूप मार खाल्लाय त्यामुळे मला काही सुचत नाहीये, पण आता माझा हात ओके झालाय.
खूप मार खाल्लाय.
सो kamali पण लवकर बाहेर येऊन अं, ज्याने कोणी माझ्यासोबत हे काय केलंय त्याला ती शिक्षा करते. सो तुम्ही नक्की बघा.
आम्हाला जरा ह्याची ओळख करून द्याल का?
हा आमचा मित्र शंभू, kamali आणि अं, निंगीचा मित्र शंभू.
शंभू कॉलेजचा मित्र.
कसे आहेत रे ही लोक सगळे?
kamali निंगी छान आहेत आणि सर पण खूप चांगले आहेत, ते आम्हाला सगळ्यांना समजून घेतात.
नाही, आता खरं सांगा, खरं सांगा.
हेच खरंय,
स्क्रिप्टेड होतं.
हेच खरंय, हेच खरंय.
नाही, आता kamali नाही, आता इन जनरल नाही, आता विजया, अं, साक्षी आणि निखिल.
एक सेकंड, तू सरांचं लेक्चर कधी झालं? सरांचं लेक्चर कधी झालं?
विजया पण चांगली आहे,
साक्षी पण चांगली आहे.
आणि निखिल पण चांगला
साक्षी पण चांगली आहे आणि निखिलही चांगला आहे. सगळेच छान आहेत.
ये
म्हणजे जेवढे दिवस मी असतो तेवढे दिवस तर छानच असतात माझ्यासोबत आणि कॉपरेट पण खूप जास्त करतात मला.
आणि संजय पण चांगला आहे.
ऋषी, तू काय सांगशील? मालिकेचा वेगळा ट्रॅक सुरू आहे, तुझी भूमिका काय पाहायला मिळणार आहे?
अ, आता मगाशी kamali म्हणाली तसं की आता कमळीला जेलमध्ये ती जाणार आहे, पोलीस तिला घेऊन गेलेत आता, तर ते का घेऊन गेलेत, मग ते त्याच्यामध्ये आता ऋषी कसा तिला मदत करणार आहे, प्लस ऋषीचं आणि कमळीचं जरा एक अ, लुटूपुटूचं भांडण पण सुरू आहे, त्यामुळे ते ते कसं पॅन आउट होणार आहे सगळंच तुम्हाला बघायला मिळेल. It's interesting.
आणि मदत करणार आहे की नाही हा पण एक
हा, मदत करणार आहे की नाही हे पण तुम्हाला सगळं बघायला मिळेल. सो बघत राहा kamali रात्री नऊ वाजता झी मराठीवर.
zee marathi.
अजून सुरू आहे. बरं, मला दिवाळी नाही, दिवाळीची प्लॅनिंग कशी काय तुमची सुरू आहे, काही ठरवलंय?
नाही, ते प्लॅनिंग तर अ, आमची सिरियलमध्ये म्हणाल तर आहेच धमाल, तुम्हाला अ, बघायला मिळेलच. पण पर्सनल लाईफमध्ये सध्या तरी शॉपिंग तर सॉर्ट झालेलं आहे, बाकी सगळ्या गोष्टी फराळ वगैरे बनवण्याची प्रक्रिया घरी सुरुवात झालेली आहे. पण मी आईला सांगते नेहमी की एक पदार्थ माझ्यासाठी बनवायला ठेव, सो मी तो आता जाऊन बनवणार आहे.
अं, माझ्याकडे पण फराळाला सुरुवात झालेली आहे आणि काही नाही तरी अं, एक काम माझ्यावरती ठेवलेलं आहे पंखे पुसायचं, कारण माझाच हात पोचतो पंख्यापर्यंत.
कारण कारण
मग तुला आता जेव्हा सुट्टी मिळेल तेव्हा तू जाऊन पंखे पुसणार.
पंखे साफ करणार.
पंखे पुस.
येस.
निंगी,
मी पण आता घरी जाणार आणि आईला मदत करणार, जे काही काम असेल ते करेल आणि फराळ खाणार.
काय आवडतं तुला? खा- खा- खायचं नाही विचारलंय मी, विचार तू मदत काय करणार?
खायचं अं, काही पण जे असेल ते, काही स्पेसिफिक नाही, सगळं करते मी, सगळं काम करते.
नाही. व्हेरी
गेल्या वर्षी कंदील लावलेला, या वर्षी कंदीलच लावायचा, एवढंच आहे माझ्याकडे जबाबदारी. घरचे मला फार जबाबदारी देत नाही.
ते असं असेल, एक काम दिलं ना की तू.
वा शंभू वा, तुम रहने दो.
नाही हो.
जितना होगा उतना ही.
येस, ऋषी तुझ्याकडे येते. तू यांना एक फटाक्यांची कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर कोणतं कोणतं नाव देशील? अनिका, kamali आणि निंगी या तिघींनाही.
अनिका, kamali, निंगी.
तिघींनाही फटाक्यांची नावांची उपमा.
कमळीला मी म्हणेन अं, लक्ष्मी बॉम्ब. निंगीला मी म्हणेन, नाही सॉरी, कमळीला मी म्हणेन पाऊस, निंगीला मी म्हणेन लक्ष्मी बॉम्ब आणि अनिकाला म्हणजे हे अनिका पाहिजे की केतकी पाहिजे?
हम्म.
आणि
अनिका.
अनिका असेल तर मग नागगोळी, <laughs> कारण ती शी is a snake ना, म्हणजे म्हणून
हा शो मध्ये
ए मग मी काय केलं?
शो मध्ये.
बॉम्ब, लक्ष्मी बॉम्ब.
चांगलं आहे लक्ष्मी बुवा,
अरे तू एक्सप्लोसिव्ह आहेस,
खूप जास्त जोरात.
धडाम अशी आहेस तू.
चांगलं आहे.
धमाका आहेस तू, छोटा पॅकेट.
तू काय देशील ह्या दोघींना?
उपमा
उमा, निंगी अं, लवंगी मिरची, लवंगी आणि अं, kamali रशी बॉम्ब जोरात फुटते, म्हणजे प्रत्येक वेळेला तीच जिंकते ना म्हणून.
आणि तुम्हाला जर ह्या दोघांना कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर?
काय आहे? फटाक्यांचीच ना उपमा.
फटाक्यांची.
अम, ऋषी सुरसुरी, छान मजा आहे, छान गोड, फन, सेफ. आणि अं, शंभू चक्र, ते पण छान असं फिरता फिरता छान सगळीकडे असतं असं.
बरं, तुम्हाला फराळ कोणता आवडतो?
प-
म्हणजे दिवाळीमध्ये जर एक फराळ रोज खायला सांगितला तर तो कोणता असेल लाईनीत?
चिवडा,
रोज?
मला अं,
चिवडा विथ ताक. ताक आणि चिवडा हे कॉम्बिनेशन खूप कमाल लागतं,
काय सांगतो, ट्राय करायला पाहिजे.
बापरे
खूप कमाल लागतं.
पुणे पुणेकर.
ट्राय करा तुम्ही एकदा.
अं, मी फराळ फराळ अशी फॅन फॅन नाहीये मी खूपच त्या कॅटेगरीमध्ये जिथे एक पर्सेंट लोकांना खूप असं ओके ओके फाईन असं असं वाला आहे. पण अं, खाल्ली तर मी चकली खाते असं. मी लाडू तर खातच नाही अजिबातच, कारण खूप गोड गोड गोड.
मी चिवडा, मी चिवडा खाईन.
बापरे,
चकली, चकलीच.
चकली आणि दही.
असं सांगितलं त्याने.
की ताक.
ताक ताक आणि चिवडा, चकली आणि दही.
आता ते चिवडा सोबत ताक आणि चकलीसोबत दही. पुणेकर.
वेगळं कॉम्बिनेशन.
अरे खूप
हा, I need to try.
बरं, आता एक आपण आता हे क्वेश्चनचा राऊंड झालेला आहे.
आपण सेटवरती ट्राय करूया.
आता आपण एक छोटासा गेम खेळूया.
ओके.
सो तुम्ही पहिला टीम पाडून घ्या तुमच्या, कोण दोघं दोघं.
टीम
ठीक
नाही, आमची टीम आहे, आमची टीम.
आहे.
तर एकानी हेडफोन्स घालायचे आणि तू साईडला यायचं आणि मग तू चीट्स उचलायची आणि त्याला सांगायचं की त्याच्यामध्ये वर्ड कोणता आहे आणि तू
हा,
ओ
लिपसिंग ओळखायची आणि ते तू न बोलता ह्याच्यावर ड्रॉ करायचं आणि त्याच्यासाठी फक्त तीस सेकंद असणार आहेत. आणि ड्रॉ केल्यानंतर तुला बोलायचंय की तू ती काय बोलली आणि तू काय काढलेस ते. बरोबर असेल तर एक पॉइंट, असे तीन राऊंड असणार. ऐका, ही जेव्हा त्याला सांगत असणार तेव्हा तुम्ही डिस्ट्रॅक्ट करायचं.
आम्ही ते डिस्टर्ब कराय. ओके, चालेल.
येस, कळलं?
ते करतातच, ते नाही सांगितलं तरी करणारच.
स्टार्ट.
चल.
अगं थांब, उघडू द्या.
ते ती चिकचट्टी दे आमच्याकडे आधी. ते ते हा चिट्टी चिट्टी चिट्टी
आ, आ, ऊ.
त्याच्याकडे त्याच्याकडे त्याच्याकडे
काय
चिट्टी चिट्टी चिटली. हा, ठीक आहे. ए, थांब थांब, त्यांनी चुकीचं बनवलंय.
नागगोळी काढली सरांनी, नागगोळी काढली.
हे हे चक्र काढलंय त्यांनी. अशा प्रकारे तू हरलेली.
चक्र.
हे थांब, तो
ते त्याच्यासोबत तू काय खातो ते ते पण सांग.
एवढं नाही सांगायचंय, लिपसिंग करायचे.
आता संपलंय.
मी पण त्याला काय माहित नाही फक्त.
काय टक्के थांब हा, थांब थांब.
आता कोण आहे?
तिला कर तू डिस्ट्रॅक्ट.
अरे नाही बघत मी.
लिपसिंगच करायची आहे का? बोलून नाही, ऍक्शन वगैरे करू शकतो का?
बोलायचं, ऍक्शन नाही करायची, फक्त फक्त लिपसिंग आणि बोलून लिपसिंग हळू आवाजात, काहीच ऍक्शन नाही करायची.
डी ओके, हा, हळू आवाज.
One two three start.
ready? Vijaya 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 जिंकतोय की नाही बघा, बघा जिंकतो की नाही.
हा
शी, आपला पॉइंट आहे हा, आपला पॉइंट आहे. नाही.
मला माहिती माहिती.
घर
हळू हळू बोलायचं, हळू.
सर सर सर,
घ र
इथे
घ र.
हळू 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 बोलायचं.
हे हे ऐकू गेलं, हे ऐकू गेलंय, हे ऐकू गेलंय,
हे नाही, हे हे
नाही, हे शंभर टक्के ऐकू गेलं. हे ऐकू गेलं.
हे शंभर टक्के ऐकू गेलंय, हे शंभर टक्के ऐकू गेलंय.
आपल्याला लिपसिंग करायचं ठरलं ना.
मी र असं म्हणालो.
नाही, संपला पण टाइम अप झालाय. बोल, हे टाइम अप आहे,
हा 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 time up time
टाइम अप
एक
टाइम
up time up time
आहे.
minute, तिने काढला,
up.
नाही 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 नाही
हे झालंय झालंय चित्रपी.
तिने काढ
एक्स्ट्रा काढत
टाइम अप झालाय.
चित्र काढून झालाय.
होती, एक्स्ट्रा काढत होती, एक्स्ट्रा काढत होती. काढले ना?
पॉइंट मिळालेला आहे.
मी कुणाकडूनच नाही.
शंभू kamali यांना वन पॉईंट वन पॉईंट पेर.
ही ही नाही.
हे फालतू नका नका परत.
बरोबर आहे.
कोण आहे आर्यन? म्हणजे कोण आहे आर्यन? कुठे कोण कोण आहे? एक पॉईंट कोणाला आहे?
हा, चला
आर्यन
एस के.
शंभू आणि kamali असते.
चला, कोण येतंय?
आता मी इकडे येणार.
स्टार्ट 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 झालं.
ए हे इंग्लिश, एक मिनिट एक मिनिट, हे इंग्लिश मध्ये लिहिलंयस तू, ते इंग्लिश मध्ये की मराठीतलं आहे? दोन वेगळ्या गोष्टी आहेत. मग इंग्लिश मध्ये
हा.
Candle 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 candle
ही बोलते, मला बोलायला लावलं.
कॅन्डल.
मी बोलते.
थांब एक मिनिट,
नाही,
हि- हि- हिने
थांब.
काढू दे त्याला, काढू दे त्याला, काढू
हिने हे केलं.
हे झालं झालं.
दे त्याला, काढू दे. तीस सेकंद झाली.
तीस सेकंद झाले.
नाही नाही,
नाही नाही नाही
झाले झाले.
अरे झाली, झाली, झाली.
नाही, ए तिने हलून
हिने हलवलं, हे हलवलं.
नाही, एक मिनिट, मी
पेपर
मला मा- मला माहिती नाही.
डिस्टर्ब करायलाच आहे. मी डिस्टर्ब करायलाच.
पण डिस्ट्रॅक्ट करायचा म्हणजे पेपर काढायचा नाही तो
सेकंड, मी डिस्टर्ब करायला.
टाइम अप झालाय.
डिस्ट्रॅक्ट करायचा म्हणजे नंतर मग त्याला कळलेलं आहे, त्याला कळलेलं आहे.
Time up, sir, time
Time up, time up, time up
नाही नाही, त्याला कळलेलंच आहे,
time up sir, time
sir, time up sir, time up sir,
त्याला कळ नाही, पण तिने पेपर काढून
time up आहे.
sir time up, time up.
घेतला.
नाही नाही, मी पेपर नाही ऋषी, मी पेपर काढला.
अरे पण हे नाही, नाही Paper काढ बरोबर आहे ना?
time.
तू एवढा हलका आहे का हल्ला?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझ्याकडे आर्ग्युमेंट आहे.
कॅमेऱ्यात बघा.
तिने पेपर हलवला.
एक मिनिट. नाही नाही,
नाही नाही नाही, एक सेकंड, एक सेकंड. Proof, proof, proof.
एक मिनिट. आता हे घाल.
असा नाही होऊ शकत.
चल. ए
अच्छा, हळूहळू कर.
एक
थांबा, एक मिनिट.
पसरत चाललं.
मिनिट हा, मी स्टार्ट करते. एक minute,
Time start कर.
हे घे, हे घे,
स्केच पेन कुठे? नवीन पेज घ्या रे, ते खूप खराब झालं.
हे नवीन पेज घ्या, नवीन.
Yes, one one
बघू का?
one
start start.
हा, आता करा. आता हे
गिफ्ट. जोरात बोलायचं ना.
नाही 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 नाही, नाव ते नाही, तो ते नाही, ते नाही महत्वाचं.
ही जोरात बोलते, ही चिडते,
तू
ही चिडते.
Yes, बरोबर,
नाव काय ते महत्वाचं. तू जे लिहि- लिहिलंय तुझ्या चिठ्ठीवर ते त्यांनी सांगायला पाहिजे.
ते महत्वाचं.
हा, व्हेरी गुड, ठीक आहे, व्हेरी गुड.
चला, लिहा लिहा, एक पॉइंट लिहा.
आता शिस्तीत आम्ही तुम्हाला मार्क दिले.
कोण बोलतंय?
परत द्या तिला.
काय तू येतोय?
हा, आता तुझे
हे उडतंय बघ.
एक मिनिट. हा,
स्टार्ट.
थांब थांब थांब, मी रेडी नाही. एक मिनिट, मला कानाला लावू दे, मग स्टार्ट.
ती चिडायचं नाही आपल्याला.
तोरण.
चला रे.
झालं, ओळखलं तुम्ही.
हे कपडे लावायचे, कपडे.
अवघ्या आठ सेकंद.
अंगात आलया आठ सेकंड, अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, आठ सेकंड, आठ सेकंड, कळलं का?
तसं तुमची टीम जी आहे दोन्ही पण तीन तीन राऊंड झालेत, सो तुम्ही टाय झाला आहात टीम.
आठ सेकंड.
नाही, आम्ही जिंकलो ना.
काय नाही, आम्ही जिंकलोय, आम्ही जिंकलोय.
काय कसं काय कसं आम्ही जिंकलो.
नाही नाही नाही, टाय, हे टाय आहे.
काय कसं आम्ही सुरुवातीला दिवा.
आता
तुझ्या कॅमेरामॅननी सांगितलंय की ह्यांना एक पॉईंट नाही
नाही नाही,
आता
द्यायचा म्हणून.
एक सेकंड
मी
त्यामुळे
निकिता यार, काय नाही यार.
tie.
अरे, दिवाळी आहे, सगळे खुश राहिले पाहिजे.
आम्ही जिंकलोय.
येस, आम्ही जिंकलोय.
It's a tie Guys, it's the tie.
हे जे ह्याला ही जी
नाही नाही
It is
खाडाखोड आहे ना,
ड्रॉ झालेली आहे.
is the tie. हे त्यांनी केलेलं आहे.
नाही,
नाही
It is a
आम्ही जिंकलोय, आम्ही जिंकलोय म्हणजे जिंकलोय.
आणि हा पॉइंट नव्हताच त्यांना, हा पॉइंट नव्हताच त्यांना, कारण हे जोरात
tie. It is आणि हा पॉइंट नव्हताच त्यांना मुळात.
एक सेकंड, एक सेकंड, तू तर बोलूच नको.
बोलले ऋषी सर बोल.
गाणं बंद झालं तरी मी त्याला ऍक्टिंग करतो.
अगं पण गाणं कसं बोल, हा
तू पण बोलूच नको. तू चिडकी आहे
नाही, आम्ही चिडके नाही होत, आम्ही खरे आहेत म्हणून आम्हाला लागतं.
तू तर बोल, तू तर बोलूच नको.
हे आम्ही जिंकलो.
लागतं कुठे?
येस, आम्ही जिंकलोय.
हे ऑडिओ, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही पोस्ट आणि ऑडियन्स मध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, आता
येस,
ऑडियन्स तर मला वोट देणार.
तुम्ही सांगा.
ऑडियन्स तर मला वोट देणार.
ऑडियन्स ऋषीला वोट द्या.
मी सगळं
ऋषी
ऑडियन्स कमळीलाच वोट देणार.
सगळं मी हे सांगितलेलं आहे.
It is a tie guys.
मालिकेचा हिरो ऋषी, याचं खरं आहे.
हे हे जे तो आधी काढत होता हे कॅन्डलच्या जवळपास सुद्धा नाही.
ही मोठी कॅन्डल होती, ही मोठी
नाहीये, नाहीये, कॅन्डल
ही
कॅन्डल होती,
नाहीये,
Exactly. ही
अशी अशी कॅन्डल
ही दहा वाली दहा वाली
मोठी आमची आडवी कॅन्डल आहे.
कॅन्डल असू शकत नाही, कॅन्डल असू शकत
काहीतरी वल्गर चित्र काढत होता.
ही दहा वाली कॅन्डल होती आणि मग
आमची आडवी कॅन्डल आहे.
नाही.
नंतर एक वाली काढायला
आमची आडवी कॅन्डल होती.
हे कसले तरी पोटॅटो चिप्स वगैरे काढत होता.
भांडू नका, भांडू नका, भांडू नका, भांडू नका, भांडू नका. सो तुम्हीच तुमचे निर्णय, म्हणजे मी अशीच उभी होते, तुम्ही तुमचे निर्णय कोण हु- अं, जिंकलंय आणि
We both
निर्णय हा.
कोण हरलंय.
आम्ही एकमताने जिंकलो.
आम्ही आम्ही एकमताने जिंकलो.
निर्णय ऑडियन्स तुम्ही करता.
शेवटी कसं आमची मालिका आहे, आम्ही सगळे एक आहोत, त्यामुळे आम्ही सगळे जिंकलेलो आहे.
अरे डिप्लोमॅटिक.
एकी एकी.
मालिकेतले कलाकार एकत्र सोबत अ, अ, सोबतीने काम करतात, त्यामुळे आम्ही इथेही सोबतीने जिंकलेलो आहोत, हो की नाही?
सोबतीने जिंकलो. येस, यांनी त्यांचे पॉईंट आम्हाला दिले
सोबतीने अं, सोबतीने आणि आमच्या दोघींच्या दोघांच्या मेहनतीने आम्ही जिंकलेलो आहोत.
आणि आमच्या पण मेहनतीने, सोबतीने, एकमेकांच्या मेहनतीने आणि
आणि आमच्या पण आमच्या हुशारीने आम्ही न चिडता जिंकलोय.
एकमेकांच्या सोबत
सोबतीने आम्ही जिंकलेलो आहे.
आणि
आणि ही मॅच काय झाली मी इथे घोषित करते. आणि अशा प्रकारे तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप दिवाळी ए संपलाय आता, झाला ना आता संपले आता,
बोल नाही, पहिले ते होते.
थांब आता आठवत नाही.
शुभेच्छा तरी द्या.
शुभेच्छा,
तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आमच्या मालिकेवरती असंच प्रेम करत राहा.
आणि आम्ही भांडतो तसे तुम्ही भांडू नका.
आणि ते आम्ही गंमत गंमत करतो, आम्ही गंमत करतो, गंमत थोडीशी तेवढीच गंमत झाली.
दिवाळी छान आनंदाने साजरी करा.
आणि अं,
Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सुरक्षित राहा, मजा करा आणि फॅमिली सोबत छान टाइम स्पेंड करा.
आणि आमची मालिका बघत राहा kamali रात्री.
हा, kamali दररोज रात्री नऊ वाजता फक्त आपल्या zee
नऊ वाजता.
Zee Marathi.
marathi.